नमस्कार. सातारा जिल्ह्यातल्या मी अशा एका गावात आहे. गावाचं नाव ऐकलं तरी अंगावर काटा येतो. सातारा जिल्ह्यातल्या पराक्रमांची साक्षी देणारं ऐतिहासिक तळबीड गाव. सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते, छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावंत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांचं गाव, महाराणी ताराराणी यांचं गाव आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी सोयराबाई यांचं हे गाव आहे. या वसंतगडाच्या पायथ्याशी या गावाला एक ऐतिहासिक वारसा आहे आणि या गावातील जवळपास शेकडो युवक आजही भारतीय सैन्य दलामध्ये कार्यरत आहेत. विशेषतः या गावातल्या अनेक सैनिकांनी आपल्या जीवाची आहुती या देशाच्या रक्षणासाठी दिलेली आहे. आत्तापर्यंत गावातले 6 जवान शहीद झालेले आहेत आणि असा हा इतिहास, या ऐतिहासिक तळबीडचा गवगवा आजपर्यंत महाराष्ट्रात अनेकदा झालेला आहे, पण आज एक वेगळं निमित्त आहे. या तळबीडमधील एक लेक अशी आहे जी पहिल्यांदा जी सैनिकी सेवेमध्ये या तळबीडचा जो जाज्वल इतिहास आहे तो जागृत करण्यासाठी ती नुकतीच परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे. एअर इंडियाची परीक्षा तिनं आत्ताच नुकतीच पास करून ती आता एअर इंडिया फोर्समध्ये सेवा बजावणार आहे. ईश्वरीच्या घरी आपण आहोत. ईश्वरी या एअर इंडिया फोर्सपर्यंत कशी पोचली आणि तिला कुणाचं मार्गदर्शन मिळालं हे आपण तिच्याकडनं जाणून घेणार आहोत. ईश्वरी, साधारण तू या तुझ्या डोक्यामध्ये ही प्रेरणा कशी आली आणि साधारण तुला यासाठी एकूण मार्गदर्शन कसं मिळालं?
मी यामध्ये आले जस की माझ्या वडिलांची इच्छा होती की लहानपणापासून की माझी मुलगी पहिली गावातली एअरफोर्स नाही तर आर्मीमध्ये डिफेन्समध्ये जावी अशी त्यांची इच्छा होती. म्हणून ते लहानपणापासून मनामध्ये येत राहिलं आणि त्यात माझ्या आमच्या घराला वारसाच आहे. माझी आत्ता पाचवी पिढी आहे की ती भरती झाली आहे सैन्य दलात. मग त्या पिढीनं पण पिढीचं मार्गदर्शन घेऊन की त्यांचा एक आदर्श घेऊन मी ह्यामध्ये शिरले एअर की डिफेन्समध्ये जायचं हे माझ्या मनात आलं आणि त्यात गावाचा पण वारसा होता फौजचा, त्यामुळं माझ्या मनात आलं की एअरफोर्समध्ये जावं, डिफेन्समध्ये.
सातारा जिल्ह्यात 2 गावं आहेत, एक मिलिटरी अपशंगे आणि दुसरं तळबीड. या दोन्ही गावाला एक वेगळी सैनिकी परंपरा आहे. पण तळबीड गावांमध्ये अनेक जण सैनिकी म्हणजे जे पुरुष वर्गामध्ये आहेत ते सैनिकामध्ये, पण महिलांमध्ये अजून कोण सैनिकी परंपरेत घुसलं नव्हतं. पहिलीच लेक आहे या तळबीड गावची, ती सैनिक परंपरेमध्ये घुसली आहे. तिचा परिचय मी तुम्हाला मगाशी सांगता सांगता राहिलो. तळबीडचे राजेंद्र मोहिते राजूआबा, जे सध्या भारतीय जनता पार्टीचं काम करतात, परंतु हिंदू एकता आंदोलन समितीच्या माध्यमातून आणि शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी शिवज्योत पेटवण्याचं सुरुवातीला काम केलं आणि ही शिवज्योत जिल्हाभर पसरली आणि ऐतिहासिक वसंतगडावर एक चळवळीचं सामाजिक काम त्यांच्या माध्यमातून सुरू झालं. दुसरी गोष्ट, ईश्वरीची जी आई आहे ती या तळबीड गावच्या उपसरपंच आहेत. असा एक चांगला वारसा या कुटुंबाला आहे. हा वारसा सांभाळण्यासाठी ईश्वरीनं जे यश मिळवलंय ते अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतलं आहे. ते तिच्याच तोंडातून आपण ऐकणार आहोत की एकूण कुटुंबाची परिस्थिती कशी आहे आणि मग त्यातनं ती कशी घडत गेली आणि या यशापर्यंत ती कशी पोचली.
परिस्थिती म्हटली तर मध्यमच आहे परिस्थिती. अशी पण जास्त नाही की भरपूर घरामध्ये पैसा आहे, गाडी, बंगला आहे, असं काहीच नाही. फक्त एक लहानपणापासून होतं की स्वतःच्या जीवावरती घरामध्ये काहीतरी आपण करावं, गाडी, बंगला, ती त्यांचं स्वप्न अपूर्ण राहिले ते मी पूर्ण करावं अशी माझी इच्छा आहे. आणि माझी पाचवी पिढी आहे की मी पहिले आणि गावातून पहिलीच महिला अशी आहे की ती डिफेन्समध्ये गेली आहे. आणि मला मार्गदर्शन वडिलांचा तर खूप सपोर्ट होता, त्यांच्यामुळे तर मी इथपर्यंत पोहोचू शकले. तरी परिस्थिती एवढी नसून शेतीवरती आमचं घर चालतं, त्यातून पण त्यांनी मला सपोर्ट केला आणि मी आता इथपर्यंत पोहोचले.
अनेक मुली लष्करामध्ये दाखल झालेल्या आहेत याचपूर्वी, पण इंडियन एअरफोर्स वायुसेनेमध्ये आपल्या भागातील काही मुली मोजक्याच आहेत जे या परीक्षा पास झालेल्या आहेत. अत्यंत खडतर ही परीक्षा आहे. या परीक्षेसाठी सराव कसा केला आणि इतर मुलींना जर ही परीक्षा द्यायची असेल तर काय करावं लागेल?
इतर मुलींना जर परीक्षा द्यायची असेल तर त्यांनी पहिला अभ्यास करायला पाहिजे, कारण एअरफोर्समध्ये जायचं म्हटलं तर टोटल सगळं इंग्लिश. आपलं इंग्लिश इम्प्रूव्ह केल्याशिवाय तुम्ही एक्झाम देऊ शकत नाही. त्या एक्झाममध्ये पास झाला, त्यानंतर ग्राउंड असते 1600 मीटर, ते क्वालिफाय झाल्यानंतर मग पर्सनली इंटरव्ह्यू असतो. इंटरव्ह्यू क्वालिफाय झाल्यावर ग्रुप डिस्कशन असतं. ऑन the spot एक टॉपिक देतात, त्यावरती आपण स्पीच करायचं, एक मिनिट स्पीच करायचं असतं, पण पूर्ण इंग्लिशमध्ये. जर इंग्लिश आपलं चांगलं असेल तर त्यामध्ये आपण सहज जाऊ शकतो.
त्या परीक्षेला सामोरं जाताना मार्गदर्शन कुणाचं मिळालं, प्रेरणा कुणाची मिळाली?
माझी एक्झाम 12 सप्टेंबरला झाली. मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये माझं ग्राउंड आणि एक्झाम होती. पहिल्यांदा सुरुवातीला ग्राउंड झालं माझं, 1600 मीटर झालं 8 मिनिटमध्ये. त्यानंतर त्यांनी पेपरला नेलं, 50 मार्काचा पेपर होता. तो पेपर झाल्यानंतर त्यातून निम्मी बाहेर पोरी काढल्या. टोटल आम्ही मुली 826 होतो. त्यातनं परत ते क्वालिफाय जेवढे होतील तेवढेच ठेवले. त्यानंतर ग्रुप डिस्कशन झालं, सगळं झालं. म्हणजे माझं पण इंग्लिश एवढं काय चांगलं नव्हतं, पण समीर मोहिते म्हणून आहेत, लेफ्टनंट समीर मोहिते, त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं की आपण कसं बोलावं, कसं आपण बसावं, चालावं, कसं कसं तिथं आपलं हावभाव असावे, ते त्यांनी मला सांगितलं. त्यामुळं मला कॉन्फिडन्स भेटला की इंटरव्ह्यू कसा द्यायचा, काय द्यायचं. त्यांचं मार्गदर्शन माझ्यासाठी खूप आहे. आत्तापर्यंत मी जेवढं केलंय तेवढं त्यांचं मार्गदर्शन मला लाभलंय. तसेच मी आता SJM कॉलेजला NCC मी फर्स्ट इयरला घेतली. NCCतले महाजन सर आहेत, त्यांचे पण मला खूप मार्गदर्शन भेटलं.
त्यांच्या NCCमधून मला समजलं की डिसिप्लिन काय असतं, आपण कसं राहायचं आणि जे मिलिटरीमध्ये जे प्रशिक्षण देतात तेच आम्हाला आधीच NCCमध्ये भेटलेलं आहे. त्यामुळं मी आत्ता इथपर्यंत पोचले. त्या दोघांचं पण खूप मार्गदर्शन आहे आणि माझ्या घरातल्यांचं तर खूप म्हणजे खूप मार्गदर्शन आहे. ते जर माझ्या मागं नसते तर मी आत्तापर्यंत इथं पोचलेच नसते.
एका आईवडिलांविषयी तू काय सांगशील?
आई वडिलांनी खरंच ते माझ्या नशिबामध्ये खूप म्हणजे खूप चांगले माझ्या नशिबानं मला भेटलेत की एवढं म्हणजे परिस्थिती नसताना सुद्धा त्यांनी माझ्यासाठी खूप खर्च केला आहे आणि त्यांच्या सपोर्टमुळं मी आता इथपर्यंत. जर दुसरे असते एखादे तर म्हटले असते की तू पोरगी आहेस, कशाला बाहेर जायचंय. आत्तापर्यंत तर तीच ही होती की मुलगी आहेस तू, एवढ्या लांब जाणार कशी, तुझं कसं होईल. पण तसं माझ्या वडिलांनी विचार केला नाही ना आईने विचार केला नाही. ते म्हणले तुझी इच्छा आहे, आमचं स्वप्न आहे, तू पूर्ण कर, तुला कुठे पण. माझं मेडिकल बँगलोरला होतं तर त्यांना सांगितलं, ते बोलले तुझ्या ऑल इंडियामध्ये कुठं पण मेडिकल असेल तर तिथे तुला घेऊन जातो, पण तू भरती हो, तुझं स्वप्न आहे, माझं स्वप्न आहे, म्हणून तू भरती हो.
साधारण आपण तळबीडचा इतिहास प्रत्येक वेळेस ऐकत असतो आणि तळबीडमध्ये अशा ऐतिहासिक घटना ह्या घडत असतात, कारण तळबीडच्या ह्या भूमीलाच एक ऐतिहासाची परंपरा आहे आणि हिलाच आपण विचारूया की तळबीडविषयी तिचं काय मत आहे.
तळबीडविषयी माझं मत म्हणजे पहिल्यापासून एक सरसेनापतींपासून वारसा चालत आलेला आहे. ते सगळ्यात पहिले सरसेनापती होते, त्यांनी जी तिथून सुरू केली. आमच्या गावामध्ये भरपूर सैनिक आहेत, पण त्यातले शहीद सुद्धा झालेत, पण मुलींचा वारसा नव्हता. जेव्हा महाराणी ताराबाईंनी सुरू केलेला तो वारसा बंदच होता. मग मी असं ठरवलं की त्यांचा वारसा मी पुढे चालवावा आणि मी काही इथेच थांबणार नाही, मी ऑफिसर लेवलपर्यंत जाईन की तेवढं माझ्या गावचं नाव अजून मोठं होईल, उज्ज्वल होईल, ह्यासाठी मी खूप प्रयत्न करेन.
अनेक मुलींचे प्रयत्न सुरू असतात पण ते यशापर्यंत पोहोचत नाहीत, पण ईश्वरी आहे, तिला वडील राजेंद्र मोहिते राजू आबा, आई ज्या उपसरपंच आहेत संगीता मोहिते यांची खूप मोठी साथ मिळाली. अशी साथ जर मुलींना प्रत्येक कुटुंबातून गेली तर मुली या आपल्या देशाचं फार मोठं भवितव्य आहे. त्यामुळेच आज ईश्वरीबरोबर बोलताना आपल्या लक्षात आलं की मुलींना जर आईवडिलांचा पाठीचा हात पाठीमागे असेल आणि गावाला जर एक चांगलं वळण असेल तर मुलीही फार पुढं सरकू शकतात. एकूणच ईश्वरीबरोबर आपण बोलत असताना तिनं दिलेली परीक्षा, घेतलेले खडतर परिश्रम याविषयी माहिती मिळाली. पण मला ईश्वरी एक सांग की ह्याच्यामध्ये तुला काय वाटतं की म्हणजे तू वायुसेनेमध्ये गेलीस किंवा अजून तुला पुढं म्हणजे आपल्या देशसेवेमध्ये कुठंपर्यंत काम करण्याची इच्छा आहे पुढं जाऊन?
माझी जोपर्यंत पूर्ण मी जोपर्यंत ऑफिसर होत नाही की मी पूर्ण एअरफोर्सवरती मी कंट्रोल करत नाही की ऑफिसर जोपर्यंत जे ऑफिसरची मेन पोस्ट आहे तिथपर्यंत मी पोचत नाही तोपर्यंत मी खूप प्रयत्न करेन आणि 4 वर्ष असेल तरी मी त्यातून परमनंट होऊन मी ऑफिसर बनेन आणि जेवढी त्यांची सर्व्हिस आहे मी तेवढी करेन.
तिच्या बोलण्यांना आपल्याला एक अंदाज आला असेल की तिची जी जिद्द आहे, बोलण्याचा जो अंदाज आहे, एकूणच या ऐतिहासिक गावाला शोभणारी कामगिरी ईश्वरीच्या हातून घडणार आहे. तिनं आपल्याशी या ठिकाणी संवाद साधला, मी तिचे मनापासून धन्यवाद. तळबीड गावच्या लोकनियुक्त सरपंच मृणालिनी उमेश मोहिते आपल्यासोबत आहेत. अल्पावधीत तळबीड गावात त्यांनी जे काम केले त्या गावाची सध्या पंचक्रोशीत चर्चा आहे. त्यांच्या गावची एक लेक आज वायुसेनेमध्ये थेट तिनं धडक मारलेली आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, मी सरपंच सौ मृणालिनी उमेश मोहिते, ग्रामपंचायत तळबीड. तर आज आमच्या गावातील मुलगी जी ईश्वरी राजेंद्र मोहिते ही आज वायुसेनेमध्ये टेक्निकल या पदावर तिचं सिलेक्शन झालेलं आहे. तर राजेंद्र मोहिते आबा यांची ही मुलगी आहे आणि राजेंद्र मोहिते हे आमचे सहकारी हिंदुत्ववादी आणि भाजपचे ते कार्यकर्ते असून गावामध्ये सुद्धा अनेक समाजकार्यामध्ये ते सहभागी असतात. तसंच त्यांची आई आता सध्या त्या ग्रामपंचायतीच्या उपसरपंच या पदावर आहेत. तर आई वडिलांचं हे मोलाचं सहकार्य योगदान त्यांचं सुद्धा तेवढंच आहे तिच्या यशामध्ये. आणि हे गाव म्हणजे ऐतिहासिक गाव आहे. सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते आणि रणरागिणी महाराणी ताराराणी यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या गावामध्ये जसं ऐतिहासिक वारसा लाभलेलं गाव आहे तसं सैनिकांचं गाव म्हणून सुद्धा आमचं गाव तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. तर अनेक लोक आमचे सैन्य दलामध्ये होते, शहीद जवानांचं सुद्धा गाव आहे. पण एक मुलगी, एक मुलींच्यामध्ये जशा आमच्या ताराराणी आहेत, सरसेनापतींनी ताराराणी घडवली तसेच आमच्या आबांनी सुद्धा ही ताराराणीच घडवलेली आहे. आणि जेमतेम परिस्थितीमध्ये एक शेतकरी कुटुंबातील मुलगी आज ही वायुसेनामध्ये टेक्निकल या पदावर पर्यंत पोहोचलेली आहे. नक्कीच तिचं जे स्वप्न आहे ऑफिसर व्हायचं, ती नक्कीच तिच्यामध्ये तेवढी जिद्द चिकाटी आहे आणि आमच्या सुद्धा गावकऱ्यांचा सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि आमचे तिला पूर्णपणे आशीर्वाद आहेत की नक्कीच ती या पदापर्यंत पोहोचेल आणि तिच्याकडून आमच्या गावातील मुली प्रोत्साहन घेऊन आणि आमच्या गावातील अशाच ताराबाई तयार होतील.
तळबीडमधल्या ईश्वरीच्या यशानं गावकऱ्यांची जी छाती आहे ती अभिमानानं भरून आली असेल. पण या गावामध्ये अजून अनेक युवती आहेत, मुली आहेत जी आत्ता शिक्षण घेतात, त्यांना काय सांगाल तुम्ही?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहे की मुलींना फक्त ग्रॅज्युएशन करणं आणि तिचं लग्न लावून देणं एवढ्यापुरतंच आणि आपली जबाबदारी पूर्ण करणं असं आई वडिलांनी भूमिका न ठेवता की आपली मुलगी ही म्हणजे आजकाल काळ बदललेला आहे, कारण मुलींना सर्वांगीण शिक्षण दिलं पाहिजे आणि मुलगा मुलगी भेदभाव न करता फक्त चूल आणि मूल याच्यापर्यंतच मर्यादित मुलींना न ठेवता त्यांना जर राजूआबांसारख्या वडिलांनी जसं पाठिंबा दिला, जसं आबांनी दिला पाठिंबा ईश्वरीला, तसंच प्रत्येक वडिलांनी आपल्या मुलींना पाठिंबा दिला तर खरोखरच मुली ह्या यशस्वी होतील आणि त्यांच्या पंखामध्ये बळकटी आणण्याचं काम हे आपलं आहे. आणि समस्त महिलांनी किंवा पुरुषांनी पुरुषप्रधान संस्कृती आता कुठंतरी आपली नष्ट व्हायला पाहिजे असं मला वाटतं आणि कुठंतरी महिलांना सुद्धा बाहेर आलं पाहिजे आणि कुठंतरी घोषा पद्धत असेल किंवा चूल मुली याच्यावरच मर्यादित न ठेवता त्यांच्या पंखामध्ये बळ आणण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
ऐतिहासिक तळबीडच्या या सरपंच आहेत, त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आईवडिलांनी आणि अलीकडच्या पालकांनी मुलींना वयात आल्यानंतर लग्न करून देण्यापेक्षा त्यांच्या करिअरच्या दृष्टीनं त्यांना जे क्षेत्र आवडतं त्यामध्ये त्यांना यश मिळवून देणं हे आईवडिलांचं पण तेवढंच कर्तव्य आहे. धन्यवाद सरपंच मॅडम, तुम्ही आमशी संवाद साधला.
धन्यवाद.
ईश्वरीचे वडील राजेंद्र मोहिते आबा आपल्यासोबत आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी राजेंद्र मोहिते. तळबीड हे सरसेनापती हंबीरराव मोहिते व महाराणी ताराराणी यांचं हे ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे गाव असून एक त्या काळापासून एक आपल्या तळबीड या गावाला सैनिकी परंपरा लाभलेली होती. त्या सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्यानंतर महाराणी ताराराणींनी सुद्धा या लष्करी सेवेत चांगल्या पद्धतीनं काम केलं. तळबीड या ऐतिहासिक गावात शेकडो जवान, त्यामधील काही शहीद जवान आहेत, काही रिटायर्ड जवान आहेत, काही आत्ता ऑन ड्युटी जवान आहेत. त्यामध्ये सर्वच्या सर्व म्हणजे जवान हे पुरुष होते. पण मग माझा असं एक स्वप्न होतं की जसं ताराराणींनी नेतृत्व केलं तसं या गावात माझ्या कन्येनं यामध्ये लष्करामध्ये किंवा डिफेन्समध्ये जाऊन आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करावं आणि तळबीडमधील पहिली महिला लष्करात असण्याचा मान तिनं मिळवावा अशी माझी पहिल्यापासूनची इच्छा होती आणि आज तिनं ते पूर्ण केलं. त्याचा मला सार्थ अभिमान आहे, माझ्या कुटुंबाला त्याचा सार्थ अभिमान आहे.
फार मोठा संघर्ष असतो, मनामध्ये एक भीती असते. तळबीड गाव आहे, या गावानंतर 6 शहीद जवान बघितलेत. असं असताना आबांना काय वाटलं की आपली मुलगी लष्करामध्ये जाऊ आणि मग हे त्याच्या मनात कसं आलं?
पूर्वीपासूनच तसं तळबीडला लष्करी परंपरा आहे. काही जवान शहीद झाले तरी पण मी एक असा निश्चय केला की काय नाही, माझी मुलगी आज देशासाठी ती काम करणार आहे आणि तिनं ते चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी ऑफिसर लेवलला जाऊन तिनं गावाचं तसंच जिल्ह्याचं आणि देशाचं नाव उज्ज्वल करावं ह्यासाठी मी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो. आणि माझा एक असा सर्व पालकांना संदेश असेल की मुलगी आणि मुलगा हा भेद न करता आज मुली कुठं कमी नाहीत आणि त्यासुद्धा आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या काम करू शकतात, देशसेवा करू शकतात आणि देशाचं नाव उज्ज्वल करू शकतात.